नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण एक ते दोन वर्षे टिकणारे आणि अजिबात कडू न होणारे लिंबाचे क्रश लोणचे बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर लोणचे बनवण्यासाठी इथे मी सात ते आठ मोठ्या आकाराची अशी छान लिंब घेतली आहे. आता ही लिंब क्लीन करण्यासाठी आपल्याला इथे एक पातेलं घ्यायचं आणि पातेल्यामध्ये घेतलेली लिंब टाकून घ्यायची. त्यानंतर लिंब एकदम क्लीन निघण्यासाठी यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचे आणि लिंबाच्या सालीमध्ये जो कडवटपणा असतो तो काढण्यासाठी या लिंबामध्ये आपल्याला एकदम कडकडीत पाणी टाकायचे. आपली लिंब पूर्णपणे पाण्यात बुडेल इतपत आपल्याला पाणी टाकून घ्यायचे आणि त्यानंतर लिंब पाण्यामध्ये मिक्स करायचे आणि या पाण्यामध्ये आता ही लिंब आपल्याला एक तासभर अशी झाकून ठेवून द्यायची आहे. तर या ठिकाणी लिंबांना पाण्यामध्ये ठेवून एक ते दीड तास झालाय. आता पाणी थंड झालं. आता या पाण्यामध्ये आपली लिंब आपल्याला हाताने अशी चोळून काढायची. चोळून घेतल्यानंतर लिंब आपल्याला पाण्यामधून बाहेर काढून घ्यायची. पाण्यामधून बाहेर काढल्यानंतर आपल्याला या लिंबांचा ओलसरपणा एका कपड्याने पुसून घ्यायचा आहे. लोणचं बनवण्यासाठी आपल्याला ही लिंब एकदम कोरडी पुसून घ्यायची आहे. तर या ठिकाणी लिंब मी पूर्णपणे कोरडे करून घेतले आहे. आता लोणचं बनवण्या अगोदर या लिंबामधील दोन लिंब आपल्याला बाजूला काढून ठेवायची. या दोन लिंबाचा फक्त आपण रस लोणच्यामध्ये वापरणार आहे आणि बाकीची लिंब आहे ती आपल्याला कट करून घ्यायची. लिंब कट करण्यासाठी इथे आपल्याला कोरडा चाकू घ्यायचा आहे आणि लिंब कट करण्यासाठी एक प्लेट किंवा ताट घ्यायचं आहे, कारण लिंबू कट करत असताना या लिंबामधील रस बाहेर निघतो आणि तो रस वाया जाऊ नये म्हणून आपल्याला एका ताटामध्येच ही लिंब अशी कट करायची. एका लिंबाचे आठ भाग कट करून घ्यायचे आणि त्यानंतर या लिंबाच्या आतील ब्या आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या. ह्या ब्या जर आपल्या लोणच्यामध्ये गेल्या तर आपलं लोणचं आहे ते कडवट होऊ शकतं, त्यामुळे यामधील बी सर्व काढून घ्यायचे आहे. तर इथे मी सर्व लिंब कट करून घेतले आणि लिंबामधील ब्या मी बाजूला काढून घेतले आहे. लिंब कट करून झाल्यानंतर मिक्सरचं भांडं घ्यायचे आणि भांड्यामध्ये कट केलेली सर्व लिंब टाकून घ्यायचे आहेत. मिक्सर चालू बंद चालू बंद करत आपल्याला या लिंबाचा छान क्रश करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी लिंब मी ग्राइंड करून घेतली. बघू शकता मस्त लिंबाचा क्रश ग्राइंड करून झाला आहे. आता हा लिंबाचा क्रश आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपला एक वाटीभर लिंबाचा क्रश ग्राइंड झाला आहे आणि हा क्रश ग्राइंड केल्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये मोजूनच घ्यायचा आहे. आता त्यानंतर लोणचं बनवण्यासाठी एक स्टीलची कढई घ्यायची आणि कढईमध्ये हा लिंबाचा क्रश टाकून घ्यायचा आहे. आणि ज्या वाटीमध्ये आपण लिंबाचा क्रश मोजून घेतलाय त्याच वाटीने बरोबर दोन वाटी साखर या क्रशमध्ये टाकून घ्यायची. तुम्हाला जर या लोणच्यामध्ये साखर नसेल वापरायची तर तुम्ही दोन वाटी गूळसुद्धा या लोणच्यामध्ये वापरू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला दोन चमचे लाल मिर्च पावडर आणि एक चमचा मीठ टाकून घ्यायचे आणि सर्व साहित्य आता आपल्याला चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या लोणच्यामध्ये मी काश्मीर लाल मिर्च पावडर वापरलेला आहे, त्यामुळे या लोणच्याला खूप मस्त रंग येतो.
तर इथे तुम्ही बघू शकता आता सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. आता ही कढई आपण गॅसवर ठेवून देऊ. गॅसवर ठेवल्यानंतर आता हे लोणचे आपल्याला सतत असे चमच्याने हलवत राहायचं आहे आणि हाय टू लो फ्लेमवर आपल्याला या लोणच्यामधील साखर आहे ती पूर्णपणे वितळून घ्यायची आहे. तीन ते चार मिनिटांनंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकाल लोणच्यामधील साखर आता पूर्णपणे वितळलेली आहे आणि या लोणच्याला छान उकळीसुद्धा आली आहे. तर असं लोणचं झाल्यानंतर या ठिकाणी आता गॅस मध्यम करायचा आहे आणि मध्यम आचेवरती आता हे लोणचं सतत असं चमच्याने हलवत आपल्याला पंधरा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी लोणचं मी पंधरा मिनटं शिजवून घेतले. पंधरा मिनटानंतर तुम्ही बघू शकाल अगोदरच्यापेक्षा या लोणच्याला छान दाटसरपणा आला आहे. रंग बघू शकता, खूप मस्त लालसर लोणच्याला रंग आलेला आहे आणि अगदी रसरशीत हे लोणचं दिसत आहे. तर आता हे लोणचं तयार झालेलं आहे की नाही ते कसं बघायचं आहे, तर आता या लोणच्यातील चमचा आहे तो आपल्याला वरती करायचा आहे आणि या चमच्याचा जो शेवटचा ड्रॉप आहे तो आपल्याला हातावर घ्यायचा आहे आणि दोन्ही हाताच्या मध्ये तुम्ही बघू शकता या लोणच्याची अशी छान एक तार आलेली आहे. अशी एक तार आली की समजून जायचं की आता हे लोणचं तयार झालेलं आहे. तर या ठिकाणी आता आपलं लोणचं शिजून तयार झालं आहे. तर या ठिकाणी आता गॅस बंद करायचा आहे आणि हे लोणचं अगदी घट्ट होऊ नये त्यामुळे आपण जी दोन लिंब बाजूला काढून ठेवली होती सुरुवातीला, त्या दोन लिंबाचा या ठिकाणी मी रस काढून घेतला आहे आणि हा लिंबाचा रस आता या लोणच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि लोणच्यामध्ये हा लिंबाचा रस मिक्स करून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला इथे हे लोणचं थोडंसं पातळ वाटत असेल, पण हे लोणचं जेव्हा पूर्णपणे थंड होतं तेव्हा हे लोणचं छान घट्ट आणि मस्त रसरशीत लिंबाचं क्रश लोणचं तयार होतंय. तर आता हे लोणचं मी पूर्णपणे थंड करते आणि थंड झाल्यानंतरच तुम्हाला हे लोणचं दाखवते. तर या ठिकाणी लिंबाचं लोणचं मी पूर्णपणे थंड करून घेतलंय आणि थंड झाल्यानंतर बघू शकता मस्त लोणचं घट्ट झालंय आणि अगदी रसरशीत हे लोणचं तयार झाले. लोणच्याला रंग बघू शकता खूप मस्त आलेला आहे. हे लोणचं बघताच कोणालाही खावंसं वाटेल इतकं मस्त हे क्रश लिंबाचं लोणचं तयार झालेलं आहे. आणि हे लोणचं थंड झाल्यानंतर एका काचेच्या भरणीमध्ये किंवा प्लास्टिकच्या भरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचं आहे. हे लोणचं एक ते दोन वर्ष आरामात टिकते आणि चवीलासुद्धा खूप मस्त हे लोणचं लागते. हे लिंबाचं लोणचं तुम्ही उपवासालासुद्धा खाऊ शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या पद्धतीने असं लिंबाचं लोणचं नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.